नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मिरचीचा ठेचा तुम्ही अनेकदा खाल्ला असेल, परंतु आज मी तुम्हाला पुदिन्याचा ठेचा करून दाखवणार आहे. अतिशय पाचक आणि टेस्टी असा पुदिन्याचा ठेचा कसा करायचा ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पुदिन्याचा ठेचा करण्यासाठी मी इथे पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, वीस पंचवीस लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि स्वच्छ धुवून एक मूठभर पुदिन्याची पाने घेतलेली आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आता हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेऊया. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता, मिक्सरमध्ये बघू शकता. छान मिरचीचा ठेचा वाटून घेतलेला आहे, जाडसर असा वाटून घेतलेला आहे. आणि आपल्याला आता हा ठेचा तेलावर फ्राय करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी तव्यावर थोडंसं जास्त तेल घातलेलं आहे, त्यामुळे ठेचा छान लागतो. आणि आता आपण हा ठेचा तव्यावर घालून घेऊया. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे, म्हणजे ठेचा जळणार नाही. हा ठेचा झटपट तयार होतो आणि खायला सुद्धा अतिशय पाचक आहे, पचनासाठी चांगला आहे. तुम्ही हा ठेचा कुठल्याही भाजीबरोबर तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, खूपच छान लागतो. तुम्ही हा ठेचा नक्कीच ट्राय करून बघा. आणि आता हा ठेचा मंद गॅसवर फ्राय करून घ्यायचा आहे. मी यामध्ये तेल जास्त घातलेलं आहे, त्यामुळे ठेचा जळणार नाही आणि अगदी खरपूस असा ठेचा तयार होईल. हा ठेचा तीन चार मिनिटे मंद गॅसवर चांगला परतून घ्यायचा आहे. त्यामधली मिरचीचं तिखटपणा कमी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. दोन तीन मिनिटातच हा ठेचा तयार होतो. मी अगदी दोन तीन मिनिट हा ठेचा तेलावर परतून घेणार आहे. बघू शकता, दोन तीन मिनिटानंतर ठेचा छान फ्राय झालेला आहे. अगोदर त्यामध्ये धूर निघत होता, आता त्यामधलं पाण्याचं प्रमाणसुद्धा कमी झालेलं आहे. त्यामुळे दोन तीन दिवस हा आरामात टिकतो आणि अतिशय झटपट तयार होतो. तुम्ही या पद्धतीने पुदिन्याचा ठेचा नक्कीच करून बघा. भाकरीबरोबर, चपातीबरोबर हा ठेचा खूपच छान लागतो किंवा एखाद्या भाजीसोबतही तुम्ही हा ठेचा तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. आणि हा युनिक ठेचा तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.